सोलापूर शहरातील विद्यार्थ्यांची जातपडताळणी प्रकरणे तातडीने निकाली काढावीत या मागणीसाठी सोलापूर शहर काँग्रेसचे उपाध्यक्ष संजय गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली जातपडताळणी समिती अध्यक्ष मंजुषा मिसकर यांना निवेदन देण्यात आले. खासदार प्रणिती शिंदे, जिल्हाध्यक्ष चेतन नरोटे यांच्या मार्गदर्शनाखाली हे निवेदन देण्यात आले. सोलापूर शहरातील अनेक विद्यार्थ्यांची जातपडताळणी प्रकरणे महिन्यांपासून प्रलंबित आहेत. त्यामुळे त्यांचे शिक्षण, शिष्यवृत्ती, प्रवेश प्रक्रिया आणि स्पर्धा परीक्षा अडचणीत येत आहेत. काँग्रेसने मागणी केली की सर्व प्रलंबित प्रकरणे निकाली काढण्यासाठी विशेष मोहीम राबवावी, शाळा महाविद्यालय स्तरावर एक खिडकी योजना सुरू करावी आणि आधार क्रमांक व प्राथमिक प्रमाणपत्रावर तात्पुरता प्रवेश द्यावा. या निवेदनाद्वारे विद्यार्थ्यांचे शिक्षण आणि भविष्य सुरक्षित ठेवण्याची जबाबदारी शासनाने घ्यावी अशी मागणी करण्यात आली.
आज समाज कल्याण जात पडताळणी ते अधिकाऱ्यांना आज निवेदन देण्यात आले आहे. आमचे मार्गदर्शक प्रणितीताई शिंदे व शहराध्यक्ष चेतनभाऊ नरोटे यांच्या मार्गदर्शनाखाली निवेदन देण्यात आलं. आज अनेक विद्यार्थ्यांना जात पडताळीपासून वंचित राहावं लागत आहे, त्याच्यामुळे त्यांचे ऍडमिशन होत नाही आहे, त्यांचे पालकांचे व विद्यार्थ्यांचे गैरसोय होत आहे. त्यासाठी येऊन इथं आज त्या संबंधित अधिकाऱ्यांना निवेदन देऊन मागणी केली की लवकरात लवकर हा प्रश्न लवकरात लवकर सोडून सगळ्यांचे ऍडमिशन व्हावं, कुणाचंही वर्ष वाया न जाता त्यांना न्याय देण्याचं काम करावं ही विनंती केली.